नमस्कार मी पंजाब टक आज आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहे चाळीसगाव जिल जिल्ह्या तालुक्यामध्ये लोंडेगाव या ठिकाणी आणि तुषार कृषी केंद्र या ठिकाणी शेतकरी मिळालं जा शेतकरी मेळावा इनवेज कंपनीने ठेवला होता आणि त्या ठिकाणून खास करून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो कारण की मी उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणून सांगतो की तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे आज अठ्ठावीस एकोणतीस तीस आणखी तीन दिवस पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर एकतीस मेपासून ते पाच जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात माझी तुम्हाला विनंती तुम्ही काय करा एकतीस मे ते पाच जूनपर्यंत तुम्ही शेतीचे कामं आटपून घ्या कापसाची लागवडी करायच्या करून घ्या त्याच्यानंतर तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे सहा जूनला परत पाऊस येणार आहे म्हणजे सहाला येईल सातला वाढत जाईल आठला वाढत जाईल नऊला वाढत जाईल तसात वाढत वाढत म्हणजे तीस तारखेपर्यंत म्हणजे तुमच्या उत्तर महाराष्ट्राची चांगली पेरणी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण आता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा अंदाज म्हणजे चाळीसगाव तालुक्यातून लोंडेगाव या ठिकाणीहून देत आहे तर या ठिकाणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो तुम्ही काय करा आणखीन आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा जवळपास तीस मे पर्यंत भाग बदलत पडलं दररोज पाऊस पडणार आहे मुसळधार कुठं वाहून कुठं कुठे त्याच्यानंतर एकतीस मेला लगेच वारस सुटणार आहे एकतीस मेपासून ते पाच जून सहा जूनपर्यंत ऊन पडणार आहे सूर्यदर्शन करणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा माझी सगळ्याला विनंती जमिनीमध्ये एक फूट ओल आहे जर पेरणी करायला काही हरकत नाही त्याच्यानंतर लागवडी कापसा ज्या करायच्या असं तर या गट्याला असं टोचूनसारखे लावा टोचून लावल्याच्यानंतर चांगलं पीक येत आहे आणि तुम्ही लागल्या लावल्याच्या नंतर जमिनी ते एक फुट असल्यामुळं तुमचे काही कापसे खराब होणार नाहीत म्हणून हे ये लक्षात येतं पण राज्यात मात्र या तीस मे पर्यंत राज्यात भाग बदलात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातला संपूर्ण पाऊस एक जूनला मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक बदल झाला लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल धन्यवाद